नियोजनासाठी आपण त्याचं आयोजन करण्यात आलो प्रथम आज एक मेच्या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या आपल्या सर्वांना मी मनपूर्वक आपल्याला सर्वांना शुभेच्छा देतो आणि यायला उचल झाल्याबद्दल आपल्या सगळ्यांची क्षमा मागतो माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी मी याविषयी विस्तार भाषण केलं मी काय भाषण करायला आपल्या समोर उभा या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्ष शिवसेना आरपीआय पी आय राष्ट्रवादी मनसे रासपा अशा आपल्या महायुद्धीज उमेदवार खासदार सदस्य लोखंडे यांच्या संपर्क करायलाचं उद्घाटन आहे निवडणूक कार्यालयाचं कार उद्घाटन आहे त्यानिमित्तानं आपण उद्याच्या या प्रचार प्रक्रियेमध्ये कसे नियोजन करणार आहोत याची खरं चर्चा व्हायला पाहिजे आता राष्ट्रीय स्तरावर भाषण चालू आहे टीव्हीवर ऐकतो सोशल मीडिया तर काही आपण मागणार नाही तिथे बघता प्रत्येक जणाकडे सोशल मीडिया व्हॉट्सअपवर वार प्रत्येक जण नाही आपलं विषयबंधन चालू आहे परंतु मतदारापर्यंत जोपर्यंत आपण जात नाही तोपर्यंत सगळ्या आदरणीय मोदी साहेबांच्या भूमिकेचा महायुतीच्या जो उमेदवाराच्या भूमिकेचा केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेची योजनांचे लाभार्थी आपण लोकांपर्यंत गेलोच नाही आपल्याला लोकांपासून माहितीच आपल्याला सांगता येणार नाही अकोला तालुक्याची जर माहिती काढली एकूण लाभार्थी आपल्या तालुक्याचे जवळजवळ एक लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे चौऱ्याऐंशी आहे आणि जवळजवळ आपण बावीस कोटी रुपये आपण त्यांना दिलेला लाभार्थ्यांना आता किती लोकांनी माहिती ज्याच्या खात्यात पैसे जमा झाले तो एक दुसऱ्या तसेच होतो पैसे आपण दिले आपल्या सरकारने दिले मी आता आपल्या मतदारसंघाची माहिती मला सांगत होतो एकूण शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण मतदार किती आपले आहेत सोळा लाख सतरा लाख अल्ल अठरा लाख अल्क सोळा लाख चित्रम पाटला चित्रम पाटला मला खरे बाकी ते आपण जागरे तुम्ही सगळे कांड राहिलं तयार होते कि आपण अभ्यास करतो प्रश्न तर हे आहे रस्त्याची प्रश्न आहे ठंडे पडले आणून झालं तिकडं जायलं तिथलं लाईट चालत नाही दोन काय तर काम हे सोडवा करतो आज ही वेळ आहे बाय काय कार्य करता ती कसोटीची आहे आज आपल्या मतदार सिंहमध्ये शिर्टीची एकूण सोळा लाख सत्याहत्तर हजार तीनशे पस्तीस मतदानी आणि काही योजनेचे मग काही डोळ्या डबल योजनाच्या फायदेमध्ये असतील अतिवृष्टीचे पैसे मिळाले आयुष्यमान भारताचे कार्ड मिळाले असे अठरा लाख नऊ हजार एकशे अठ्याण्णव लाभार्थी आपण सत्तर टक्के धरला आपण की काही डबल लावले काही डबल लाभ दिला नाही तरी चौदा लाख घेत नाही सोळा लाखापैकी चौदा लाख लाभार्थापर्यंत आपल्या जायचं ते आपण कसं जाणार आहोत याची खरं सूचना तुमच्याकडे अपेक्षित होती आपण कसं जाणार आहोत लोकांच्या बरोबर आपण गेलोच नाही मतदारांना जाऊन सांगितलंच नाही तर आपण या निवडणुका कशा आपण मत घेते आपल्या तालुक्यात मिळणार आता मेहताज व्यवहाराशी चर्चा करत होतो भाऊ चर्चा करत होतो निवडणुकीच्या प्रक्रिया जे नियोजन लागेल ते करा लोक मतदानापर्यंत तुम्ही गेलं पाहिजे आपण जी पुस्तिका काढलेली आहे प्रत्येक गावाची त्या गावाची ही सगळी आपण निवडून निघून तुम्हाला प्रत्येक गावामध्ये किती लाभार्थी कोणत्या विषयाची पुस्तके तुम्हाला दिली जाता मी म्हणजे ते फक्त जाईल आपल्याला बाबा तुला मोदी साहेबांच्या सरकारच्या वेळा बळा मिळाला आयुष्यमान भारत कार्ड तुम्हाला पाच लाखापर्यंत हे कार्ड मिळालं हे सांगायचं तुम्ही फरक एवढाच आहे की आपल्या सगळ्या योजनेचा जो निधी झाला लोकांना तो ऑनलाईन जातो बिगडी थ्रू जातो डायरेक्ट बँक ट्रान्सफर करून त्यामुळे योजने पैसे वाटत काय घरी पैसे पैसे कोणामुळे आले योजना कोणाची त्यासाठी काय प्रयत्न करण्यात आले हे तर आपण सांगावं लागेल दोन वर्ष या राज्यामध्ये महाविकास आघाडी सरकार होत पूर्णतः कार्यालय होत पुष्कळ उद्धव ठाकरे म्हणून पवारांनी घोषता की आम्ही सगळ्यांना रसीकरण करू एक मला म्हणून घ्यायचा की ज्याला महाविकास आघाडी दस बॅनिंग तरी घेतली आहे का म्हणून एक मला सांग तुम्ही मोदी साहेबांनी एक बाय वाट पाहिजे तेव्हा त्यांनी लक्ष झालं की एक दोन आढळलेलं आहे त्यांच्या नागरिक मजे नाही जनता हवाजी झालेली आहे त्यांनी स्वतः हस्तक्षेप केला मागचे का म्हणून मान दिवसे आज शंभर टक्के लसीकरण एक नाही दोन डोस दो आदरणीय मोदी साहेब म्हणून आपण सगळीकडे आपल्याला जनतेला सांगावं लागेल तो काही निवडणुकीचं कारण होत त्या काळामध्ये माहिती सांगा ऐंशी टक्के जनतेला मोफत धंद्या दिली आज तीन वर्ष झाली

आपल्याला गडबांची पाहिजे किसानपंथी जी असेल सोसायटी असेल असेल आणखीन काय कोणी असेल आपलं सगळ्यात कोणती समाज तू कुठे गेला असेल तुझं गेला असेल काय करते आपण ह्या जागेवर आपण जर जागेवर आखलो मला वाटतं कोण घेऊ चिंता करू आता तुम्ही अडचणी असतील काही कारण असतील ते पाहतील पण मी पाहतील ना काय करायला तुम्ही आम्ही जे कार्यकर्ते आहोत आमचं काम घरापर्यंत जाऊन लोकांना समजावून सांग लोकांशी बोलणार लोकांना आता मग या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने झालेला आहे जिल्हा परिषदेच्या गटा जागणी करा प्रत्येक प्रत्येककडे वाटून द्या प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला तालुक्याच्या अध्यक्षाने बसा तुम्ही घरोघर हँड हँड लोक समजतात तुम्हाला मग कुठं इतर बाबले मी कुठं हे तर बाबले मी कुठं त्यांना जात नाही मग लगेच आम्हाला माहिती मिळते आपण चांगलं लोक कारवाई करू लोकांपर्यंत जोपर्यंत जाणार नाही आपण तोपर्यंत त्याची त्या मतदानाच्या मनात काय खरकत आहे ती समाधान नाही म्हणून आणि ही निवडणुकी विषय आपल्या तालुक्यावर तर तीन मोठी मोठी मदत आहेत तुमच्यामध्ये आता महायुतीच्या कार्यकर्त्यांना आता त्याच जबाबदारी सात बारा मध्ये मतदान झाला गांधी परमार म्हटले मी आपल्याला येऊन सभा घेतोय म्हणजे काय साहेब आपल्या तू स्वतः बाहेर म्हटली आपण येऊन सभा घेतो नाही म्हणलं साहेब तुझा अधिकार पाहिजे त्या निमित्तानं तुमच्यावर सगळी हजरदार दिसते म्हणून हे निवडणूक काही ग्रामपंचायती नाही आपल्या अर्थ काय काही मागच्या दोन वर्ष निवडणुका नाही जिल्हा परिषद नाही पंचायत समिती नाही स्वतः निवडणूक नाही त्यामुळे जो उठला तो त्या खासदारला व्यक्त करत राहतो शौचालय गटला पाणी नाही नळाला पाणी नाही काय खासदार करतात तर काय त्या त्यावर सरपंच काय करतो मग ते नाळ पण येत नाही पण मग या जिल्हा परिषद निवडून आल्याची जिल्हा परिषद सदस्य असतात विचारणी धावण केल्या असते ना गावातून पंचायत समिती सदस्य दाखल केली असती नगरपालिकेच्या नगरसेवा म्हणून धावण केली असती की राजकीय निवडणुकीचे जे ध्रमि ठेवण फार गरज आहे आवश्यकता असते पण मी आधी पण घेणार नाही मी फक्त एवढी विनंती करणार आहे की आपण सगळ्यांनी माझी कार्यकर्ता अतिशय हात जोडून नम्र विनंती आहे माझी विनंती आहे सीताराम पाटला विनंती आहे बाजीराव आहे दराडे समन्वय त्यांना विनंती आहे राष्ट्रवादीचे मला वाटतं कोणतं पडलं जाईल रिपाईचे कोणी असतील पदाधिकारी मनसेचे कोणी असतील तुम्ही आता बसा ऐकत आज संध्याकाळपर्यंत नियोजन करायचं बसून झालं काय तुमच्या तुमच्याबद्दल होऊ द्या होणार थोड्याशी गाड्या किंवा पडल्या मग यांना दोन गाड्या घ्या आमची काही किंमत निवडणुकी सातत्या दिवसाची निवडणुकी उद्या एक्शन घ्या या निवडणुकीमध्ये मी सदस्वी लोकांना भविष्यावलंबून नाही आहे उद्या काही विपरीत झालं तर तुमच्या आमच्या सगळ्यात भविष्यात पाहिलेले ते मला म्हणलं की मला माहीत उद्या तुम्हाला कोणी धन्यवाद आला नाही आमचं काम केलं आपण आज मोदी सरकारच मोदी नाही मोदी उमेदवार उमेदवार आहेत साहेबांवर आला नाही मोदी आणि म्हणून आपल्याला अतिशय उद्याच्या या सगळ्या तालुक्या विकासा करता है तालुक्या योजना आने वे काम शून्य सरकार महायुति तो राज्य मध्य महायुति ऐसी पुष्क अर्थात आए महायुति में जो सदस्य नाव है आपके भाई प्रमाण नम्र विनंती है कि राजे नाराजी कर आजच नियोजन पाहिजे आम्ही आणि कार्यकर्ते बघत आहेत ना आत्ताच व्हायला तिथे आपण हिंदीकडे आपल्याकडे बारा जण येतात आपल्याकडे पंचायती बारा जणात बारा कार्यकर्ते बघा त्या पक्षाचे कार्यक्रमाची प्रक्रिया सुरू करा माझ्या मंडळाकडे नगरपालिकेची वाढवाई करा ज्याला तालुक्यात फुरायचं आहे त्या मंडळाला तुम्ही तुमच्या यंत्रणा सातोबी करा आम्ही यंत्रणा देऊ तुम्हाला चालू काय गरोघर झाडे सुरू झाले बारापुरपुरा बारा म्हणून मंगळ यायला सुरू झाले ते निवडणुकीमध्ये ती प्रक्रिया असेल नांतु मला वाटत की आपण सगळ्यांनी आता मनामध्ये आधी ठेवू नका आणि महायुतीचे आपले उमेदवार सदाशिवराव लोखंडे यांच्या दृष्टीने आपल्याला जे काम करायचं आहे कारण ही निवडणूक ही थोडं हिंदुत्वाचा याच्यामध्ये आपल्याला मुद्दा फार तुम्ही व्हॉट्सअप पाहिजे या पद्धतीने सर्क्युलेशन झाले आज देशाची पाठराखण आदरणीय मोदी साहेब करत आहेत आज कोणी भाषण सुरू करणार नाही आपण जरी शून्य लोक आहोत उद्याच्या तुमच्या आमच्या देशाच्या भविचाराच्या दृष्टीने एक एक खासदार निवडून जाणं महत्वाचं आणि म्हणून आपल्याला माझी विनंती आहे की आपण आदरणीय अधर मान्य आदरणीय मोदी साहेबांचे आपले उमेदवार महायुतीचे उमेदवार खासदार सदस्य लोखंडे ऋष्य बानापुळे पडंदाबा